12 मे 2023चा मच्छीमारांसाठीचा अन्यायकारक GR रद्द करा, मच्छीमार संघटनेची जिल्हाधिकाऱ्यामार्फत राज्य शासनाकडे मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज सोमवार दिनांक 3 मार्च 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर अखिल महाराष्ट्र भोई समाज व मच्छीमार विकास महासंघ व मच्छीमार बचाव कृती समितीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले आहे. या धरणे आंदोलनानंतर मच्छीमार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी नांदेड यांना एक निवेदन सादर केले आहे आणि या निवेदनात अशी मागणी केली आहे की दिनांक 12 मे 2023चा पारंपरिक गरीब मच्छीमारांसाठीचा काळा शासन निर्णय त्वरित रद्द करावे, अशी मागणी आज एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत राज्य शासनाकडे केली असल्याची माहिती आज सोमवार दिनांक 3 मार्च 2025 रोजी दुपारी 3:45 वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अखिल महाराष्ट्र भोई समाज व मच्छीमार विकास महासंघ व मच्छीमार बचाव कृती समितीचे जिल्हाध्यक्ष रमेश कुंभारे यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत कुंभारे.
सर, आज आपल्याकडून तीव्र निदर्शने व धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलं होते. काय मागण्या होत्या आपल्या? कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण हे धरणे आंदोलन व निदर्शने केली?
आज नांदेड जिल्ह्यातील सर्व मच्छीमार संस्थांचे चेअरमन, अध्यक्ष आणि सचिव या सर्वांच्या समक्ष आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी महोदयांना 2023च्या GRच्या संदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी इथं एकत्र आलेलो आहोत. त्या 2023च्या GRमध्ये असा उल्लेख केलेला आहे की 50 हेक्टरच्या वर जे तलाव आहेत त्या तलावावर 3 ते 4 संस्था करण्याचा शासनाचे धोरण आहे. अगोदरच आमच्याकडं तलाव कमी असताना शासनाने हा असा GR आमच्यावर आणलेला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, आपल्या माध्यमातून आणि मान्य जिल्हाधिकारी महोदयाच्या माध्यमातून आमच्या सर्व मच्छीमार संस्थेच्या वतीनं आमचं एकच म्हणणं आहे की हा 2023चा GR रद्द केला पाहिजे. पूर्ववत ज्या संस्था पूर्ववत चालत आहेत तसाच GR 2019चा GR कायम ठेवला पाहिजे, असं आमच्या सर्व मच्छीमार बांधवाच्या वतीनं मान्य जिल्हाधिकारी महोदयांना व महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. जर हा GR जर रद्द नाही झाला तर आमच्या ज्या संस्था 1960 पासून स्थापन झालेल्या आहेत हा संस्था मोडकळीस येतील, आमच्या आमच्या संस्थेमध्ये भांडणं लागतील. कारण काय याच्यामध्ये 30 किलोमीटरपर्यंत अंतर शासनानं वाढवलेलं आहे. अगोदरच 10 किलोमीटर अंतर हा संस्थेला असताना 30 किलोमीटर अंतर केल्यामुळं संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात भांडणं होतील, संस्था मोडकळीस येतील. त्यामुळं शासनाला विनंती आहे की हा 2019चा GR कायम ठेवून हा 2023चा GR रद्द केला पाहिजे. धन्यवाद.